तुमच्यासाठी जाणून घेणे गरजेचे. बँक फ्रॉड होताच तात्काळ एकोणावीस तीस डायल करा, पैसे परत मिळणे शक्य. नमस्कार मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करण्यास नम्र विनंती. चला तर बघू नवीन काय विशेष. ऑनलाईन बँकिंग व डिजिटल पेमेंट लाभदायी आहे, सोबतच त्यामुळे काही वेळा नुकसानही संभवते. त्याचा सर्वात मोठा तोटा फसवणुकीशी संबंधित आहे. गेल्या काही वर्षात ऑनलाईन किंवा सायबर फसवणूकही वाढली आहे. बँक फसवणूक झाल्यावर काय करावे? अशा प्रकारची फसवणूक रोखण्यासाठी केंद्राने दोन हजार वीसमध्ये पंधरा बावन्न साठ हेल्पलाईन क्रमांक सुरू केला होता. दोन हजार बावीसमध्ये तो बदलून एकोणावीस तीस असा केला. कोणत्याही प्रकारच्या बँकिंग फसवणुकीनंतर नोंदणीकृत मोबाईल क्रमांकावरून या नंबरवर तक्रार नोंदवावी. कोणती माहिती देणे गरजेचे? तक्रारदाराला बँकेचे नाव, रजिस्टर मोबाईल क्रमांक, ट्रान्झॅक्शन I D, खाते क्रमांक आणि डेबिट झालेला wallet I D, U P I U P I I D द्यावा लागेल. डेबिट किंवा क्रेडिट कार्डशी संबंधित फसवणुकीच्या बाबतीत कार्ड क्रमांक द्यावा लागेल. व्यवहाराचा स्क्रीनशॉट, फसवणुकीसंबंधी इतर माहिती देता येईल, परंतु पिन नंबर किंवा ओ टी पी सांगू नये. यातून काय फायदा होणार? राष्ट्रीय cyber crime reporting portal, reserve bank, सर्व बँका, वित्तीय संस्था, यू पी आय इत्यादी या यंत्रणेशी जोडलेली आहेत. तक्रार दाखल होताच सर्व संबंधितांना संदेश जातो. फसवणुकीनंतर एका बँकेतून दुसऱ्या बँकेशी व्यवहारात वेळ लागतो. या काळात संबंधित बँकेपर्यंत संदेश गेल्यास फसवणुकीला रोखता येते. तसेच काही वेळातच खात्यावरून कापलेली रक्कम परत खात्यावर जमा होऊ शकते. त्यामुळेच वेळीच तत्परता दाखवून तक्रार नोंदवावी. अशीच नवनवीन माहिती मिळवणे कामी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.